यत्र प्रतिभा अवसरा प्रत्नोती हे संस्कृतमधलं वाक्य मधूनच का आठवलं हा प्रश्न पडला असेल तर त्याचं सोपं उत्तर आहे IPL. Indian Premier League अर्थात IPLच्या ट्रॉफीवर लिहिलेलं हे संस्कृत वाक्य वर्षानुवर्ष खरं होताना दिसतंय. पण या वाक्याचा अर्थ काय आणि ते खरं कसं ठरतंय तेच आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रणव, तुम्ही पाहताय वेध मराठी मनाचा. यत्र प्रतिभा अवसरा प्रत्नोती IPLच्या ट्रॉफीवर लिहिलेलं हे संस्कृत वाक्य ज्याचा सरळ सोपा अर्थ आहे जिथं प्रतिभेला आणि प्रतिभावंतांना संधी मिळते. 2008 साली सुरू झालेल्या या IPLनं आजवर अनेक प्रतिभावान खेळाडूंना संधी दिली. यातूनच जडेजा, अश्विन, केदार जाधव, जसप्रीत बुमरासारखे खेळाडू भारतीय संघाला मिळाले. आजही याच IPLमुळं अनेक ठिकाणचं लोकल टॅलेंट वर येतं आणि अनेकांना खुश करून जातं. मुळात भारतात सगळ्यात जास्त खेळला जाणारा कोणता खेळ असेल तर तो क्रिकेटच. लहानपणी एखाद्या पोराला आपण विचारलं तुला मोठं होऊन काय व्हायचंय, तर त्या पोराचं उत्तर असतं क्रिकेटर व्हायचंय. आज देशात लाखो मुलं क्रिकेटर बनण्याचं स्वप्न घेऊन जगतात, रोज क्रिकेटच्या मैदानात घाम गाळतात. त्यातूनच अनेकांना IPL सारख्या स्टेजवर स्वतःला सिद्ध करण्याची संधी मिळते आणि अनेक जण या संधीचं सोनं करतात. IPLमध्ये इंटरनॅशनल खेळाडूंसोबत खेळण्याची, त्यांच्याकडून काही ना काही शिकण्याची संधी या नवख्या प्रतिभावान खेळाडूंना मिळत असते आणि यातूनच रिंकू सिंग, यशस्वी जयस्वाल सारखे खेळाडू आपली ओळख निर्माण करतात. अशीच ओळख यंदाच्या IPLमध्ये priyansh arya निर्माण करतोय. 18 जानेवारी 2001 साली जन्मलेल्या अवघ्या 24 वर्षांचा priyansh arya दिल्लीसाठी डोमेस्टिक क्रिकेट खेळायचा. त्यातूनच त्याची निवड पंजाब किंग्सच्या संघानं IPLसाठी केली आणि प्रियांशनं आपल्यातील ताकद सगळ्यांना दाखवून दिली. चेन्नई सुपर किंग्स विरुद्धच्या सामन्यात तर एकीकडे पंजाबच्या विकेट जात असताना प्रियांशनं 39 बॉल्समध्ये शतक झळकावलं आणि सर्वांना आश्चर्याचा धक्का दिला. मुळात ॲग्रेसिव्ह क्रिकेटच्या काळात जेव्हा आपण विदेशी खेळाडूंचं कौतुक करायचो, तसाच खेळ जेव्हा भारतातली नवखी पोरं दाखवतात तेव्हा भारी वाटतं. priyansh arya असो किंवा मग गेल्या वर्षी चमकलेला आणि पंजाब विरुद्ध 40 बॉल 100 मारणारा abhishek sharma यांच्यासारख्या खेळाडूंकडे बघितलं तर दोन गोष्टी लक्षात येतात. पहिली म्हणजे आंतरराष्ट्रीय स्तरावर जेव्हा ॲग्रेसिव्ह क्रिकेट खेळलं जातं तेव्हा भारताची ही यंग ब्रिगेड सगळ्यांना पुरून उरण्याचं सामर्थ्य ठेवते आणि ही गोष्ट प्रत्येक क्रिकेट चाहत्यांना आनंद देणारी आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे यत्र प्रतिभा अवसरा प्रत्नोतीही हे IPLच्या ट्रॉफीवर लिहिलेलं वाक्य दरवर्षी खरं ठरतंय आणि ते जोवर खरं ठरतंय तोपर्यंत IPLचा उद्देश सार्थकी लागतोय हे नक्की. भारताच्या या नव्या टॅलेंटबाबतचं तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच आणखी नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.